सरकारचा वक्फच्या जमिनीवर डोळा आहे, जमिनी ताब्यात घेण्यासाठी वक्फ विधेयक आणण्यात आलेला आहे असा घणाघात उद्धव ठाकरे यांनी केलेला आहे. भ्रष्टाचार करण्यासाठी नवीन विधेयक आणलं, उद्धव ठाकरे यांनी केंद्र सरकारवर हा हल्लाबोल केलेला आहे. विधेयकात काही दुरुस्त्या सुचवलेल्या आहेत असंही त्यांनी म्हटलंय. विरोधकांच्या सूचनेकडे त्यांनी दुर्लक्ष केलं असा आरोपही त्यांनी केलेला आहे. आर्थिक संकटातून लक्ष हटवण्यासाठी हे विधेयक आणल्याचा घणाघात उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषदेतून केलाय.
लोकांना लढवायचं, झुंजवायचं आणि आपण आपलं राजकारणाच्या पोळ्या त्याच्यावरती भाजायचा हा भाजायच्या, हे असे विकृत राजकारण सध्या भारतीय जनता पक्ष करते. मला काल मी साधारणतः मध्ये मध्ये ही चर्चा बघत होतो. या चर्चेत वक्फ बोर्डातल्या काही सुधारणा आहेत, जरूर त्यातल्या काही चांगल्या आहेत, त्याच्याबद्दल काही वाद नाही.
विभाजन का परिणाम इस.
पण आत्तापर्यंतचा अनुभव असा आहे की यांचे दाखवायचे दात आणि खायचे दात हे वेगळे आहेत. तीनशे सत्तर कलम काढल्यानंतर जी एक आशा दाखवली गेली की सगळे काश्मीरी पंडित आपापल्या घरी परत जातील. आता तीनशे सत्तर कलम काढून किती दिवस झाले, किती वर्ष झाली, त्या काश्मीरी पंडितांपैकी किती जणांना त्यांच्या जमिनी परत दिल्या गेल्या हे पहिले त्यांनी सांगण्याची गरज आहे. म्हणजे वक्फ बोर्डाची जमीन जरूर त्याच्याबद्दल तुम्हाला काय निर्णय घ्यायचा तुम्ही घेतलाच आहे काल, पण काश्मीरी पंडितांच्या जागा तुम्ही देणार आहात की नाही परत? का त्यांना अजून त्यांच्या घरामध्ये, त्यांच्या हक्काच्या देशात, त्यांच्या राज्यामध्ये बिनधास्तपणाने जाता येत आहे? तर त्याचाही खुलासा गृहमंत्र्यांनी केला पाहिजे. की किरण रिजिजू यांनी हे बिल मांडलं. आता हे किरण रिजिजू यांनीच एकेकाळी गोमांस खाण्याचं समर्थन केलं होतं, त्यांनीच वक्फ बोर्डाच्या सुधारणेचं बिल मांडलं. हा योगायोग किंवा ठरवून आणलेला योगायोग आहे. नेमकं भारतीय जनता पक्ष करतंय काय तर हेच कोणाला कळत नाहीये. गद्दारांचं म्हणणं जर का असेल की आम्ही हिंदुत्व सोडलं, मग काल तुमच्या आजूबाजूला जी मुसलमानांची तारीफ चालली होती तेव्हा तुमच्या शेपट्या कुठे गेल्या होत्या? तेव्हा तुम्ही काय सोडलं होतं? लाज सोडली होती, लज्जा सोडली होती का? तुम्ही बोलला नाहीत की आम्ही बाळासाहेबांचे विचार मानणार आहेत, आम्हाला हे मान्य नाही आहे, ही तुमची त्यांची चाललेली भलामण आहे, हे लांगुल चालन आहे, हे आम्ही मान्य करू शकत नाही, म्हणून आम्ही याच्या यातून बाहेर पडत आहोत. का बोलला नाहीत तुम्ही?
Zee चोवीस तास.